आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य मंडळाच्या सर्व शाळांच्या संदर्भातला आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या शासन निर्णयात विद्यार्थ्यांच्या संदर्भात कोणत्या सूचना दिलेल्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासनाचं हे परिपत्रक जाणून घेऊया. विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्तन व जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्यवृत्ती, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. सदर उपक्रमाचा उद्देश कोणता आहे ते आपण जाणून घेऊया. विद्यार्थ्याचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनविणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व नैराश्येवर मात करण्याची क्षमता निर्माण करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे. आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये कोणकोणत्या कृतीचा समावेश असेल ते आता आपण जाणून घेऊया. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे व व्यावहारिक प्रशिक्षण, दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन, स्वतःच्या आरोग्याची रक्षण करण्यासाठी उपाययोजना, रस्ते सुरक्षा, समस्या निराकरणाची तंत्रे, कृती खेळ यावर आधारित उपक्रम, माइंडफुलनेसवर आधारित कृती व उपक्रम, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारच्या नाविन्यपूर्ण कृतीचा समावेश करण्याची मुभा ही शाळांना राहील. आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवत असताना प्रत्येक शनिवारी प्रचलित वर्गाऐवजी विद्यार्थ्यांचा शनिवार हा वरील कार्यपद्धतीद्वारे आनंददायी स्वरूपाचा होण्याच्या दृष्टीने माननीय आयुक्त शिक्षण पुणे व माननीय संचालक राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद यांनी एकत्रितपणे रूपरेषा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबत कार्यवाही करावी.
सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. नवीन शैक्षणिक वर्षामध्ये अर्थात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये हा आनंददायी शनिवार होण्याच्या दृष्टिकोनातून शाळांना अशा प्रकारचे विविध उपक्रम हे राबवावे लागतील. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.